एकीकडे प्रकाश आंबेडकरांनी मविआला 26 मार्चपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय, तर दुसरीकडे राज्यात लवकरच मोठा राजकीय भूकंप होईल असं भाकीत Prakash Shendge यांनी केलंय. Prakash Shendge यांनी तिसरी आघाडी स्थापन करण्याचे संकेतही दिलेत आणि यासाठी प्रकाश शेंडगेंनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांची राजगृह इथं भेट घेतली. या भेटीत लोकसभेसाठी ओबीसी आणि वंचितनं एकत्रित लढण्यावर चर्चा झाली, तर मविआसोबत भिजत घोंगडं आहे, त्यावर निर्णय झाल्यानंतरच पुढचा विचार करू असं आंबेडकरांनी म्हटलंय.
आंबेडकर साहेबांचा वंचित आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी जो आहे, ह्या दोन पक्ष जे आहेत, एक तिसरा फ्रंट जो आहे तो जर फ्रंट झाला त्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी चुरस जी आहे ती झाल्याशिवाय पाहायला आपल्याला मिळेल.
Prakash Shendge यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर्ड केलेला आहे. त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असताना सादर केलेली आहे. तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोंगडं तिथं भिजत पडलेलं आहे, ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही. 1.5 तास आमची असणारी चर्चा झाली.